आपण पाहताय रॉयल मीडिया न्यूज. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. सध्या देशभरातील लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली आहे. प्रत्येक राजकीय पक्ष लोकसभेच्या निवडणुकीच्या तयारीला लागलाय. नेते मंडळी आपापल्या पक्षाची ताकद वाढवण्याचा आणि आपल्या उमेदवारांना जास्तीत जास्त मताधिक्यानं निवडून आणण्यासाठी प्रयत्न करतील यात शंका नाहीये. लोकसभेच्या निवडणुका पार पडल्यानंतर महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुका जाहीर होणार आहेत. त्यामुळे लोकसभा निवडणुकांचा प्रभाव विधानसभेवर पडेल हे उघडं गुपित आहे. अशातच आता लोकसभेची निवडणूक ही विधानसभेची नांदी असल्याचं वक्तव्य शिवसेना शिंदे गटाचे खासदार गजानन कीर्तीकर यांनी केलंय. शिवाय कुठल्याही परिस्थितीमध्ये पुढच्या निवडणुकीत एकनाथ शिंदे हेच मुख्यमंत्री झाले पाहिजेत, या अनुषंगानं आत्तापासूनच तयारी करा अशा सूचना देखील त्यांनी सेनेच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना दिल्या आहेत. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बोलताना गजानन कीर्तीकर म्हणाले, मी 45 वर्ष बाळासाहेब ठाकरे यांच्यासोबत होतो, 11 वर्ष उद्धव ठाकरेंसोबत होतो, तर मागील एक वर्षापासून एकनाथ शिंदेसोबत काम करतोय. एकनाथ शिंदेंनी जो उठाव केला, या उठावामुळे महाविकास आघाडीचं सरकार पडलं आणि भाजपसोबत युती करत नवीन सरकार सत्तेत आणलं. यावेळी शिंदेंनी कशाचीही पर्वा केली नाही. या उठावामुळे त्यांची राजकीय कारकीर्द संपेल याचा विचार न करता त्यांनी शिवसेना बांधली. आता तुमच्या आयुष्यातील कसोटीचा काळ आलाय. निवडणूक हा अत्यंत महत्त्वाचा कालावधी आहे. निवडणुकीत कार्यकर्ता काय करू शकतो हे दाखवण्याची वेळ आली आहे. सर्व आमदारांनी पदाधिकाऱ्यांना एकत्र आणलं पाहिजे. खासदारांनीही पुढाकार घेतला पाहिजे. शिवसेनेला पुन्हा उभारी देण्याचं काम आपल्याला करायचंय. आमदार आणि खासदारांनी कार्यकर्त्यांसोबत समन्वय ठेवावा असा सल्लाही त्यांनी यावेळी दिलाय. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.